श्री स्वामी समर्थ मंडळी, Aradhya Marathi recipe आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज मस्त प्रकारे आपण गाजर आणि कोबीपासून नवीन प्रकारचा असा मस्त कुरकुरीत आणि चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. तर पाहुणे आल्यावर देखील असा आपण नाश्ता बनवू शकतो. तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर सारे बाजार गाजर बाजारामध्ये मिळतात. तर अशा वेळेस फक्त आपण हलवा, आपल्या डोळ्यासमोर काय येतं की हलवा आणि गाजराची भाजी वगैरे एवढ्या दोनच गोष्टी आपण करू शकतो. परंतु आज असा नवीन प्रकार बनवत आहोत, तर त्यापासून आहे ना मस्त अशी चटपटीत recipe बनवणार आहोत. तर ती पूर्णपणे पुढं व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर मी थोडंसं कोबी कोबी पण किसून घेते, त्याच्यासोबत गाजर झा किसून झाल्यानंतर तर छान प्रकारे असं कोबीही किसून घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि मस्त स्वच्छ असे धुवून निथरून घेतलेलं आहे पूर्ण यातलं पाणी. आणि त्यानंतर आले लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि आता एक चमचा मीठ टाकून घेते, लाल तिखट एक चमचा, धनेपूड जिरेपूड पण टाकायची, जिरे पण मी अर्धा चमचा टाकून घेतले. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे मैदा घेतला आहे एक वाटी इतका, तो त्यामध्ये टाकायचा आहे. तर कोबीपासून आपण मंचुरियन बनवतोच, परंतु आज नवीन असा प्रकार बनवणार आहोत, गाजर पण टाकून. आणि त्यानंतर मी कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी इतकं टाकून घेतले त्याच्यामध्ये, म्हणजे साधारण दोन ते तीन चमचे इतकं झालेलं आहे ते. आणि ते पूर्णपणे व्यवस्थित करून घे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दही टाकून घेते, एक ते दीड चमचा इतकं लागता लागता टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे टिक्का मसाला, तर टिक्का मसाला त्यामध्ये मी टाकत आहे. तर आता टिक्का मसाला लागता लागता टाकून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने आपलं मिश्रण असेल त्या पद्धतीने. तर आता हे पूर्णपणे मी मिक्स करून घेते. यामध्ये शक्यतो जितकं कोरडं होईल तितकं कोरडं करायचं आहे, परंतु त्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला मैदा ॲड करता येईल त्या प म्हणजे त्या पिठामध्ये जितका मैदा मिक्स होईल तो तितका टाकायचा आहे. तर छान असं पीठ भिजून घेतलेलं आहे. आता थोडंसं सैलच होतं हे पीठ. आणि आता एकीकडे मी तेल पण टा तापत ठेवलं आहे. तर अगदी झटपट आणि मस्त असा याचा नाश्ता तयार होतो. तर हे बघा, असे गोळे बनवून घेते मी असे सर्व ह्या मिश्रणाचे, आणि ते मस्त तेल तापू द्यायचे आणि बारीक गॅसवरती ते तळून घ्यायचे. आणि छान असे बारीक गॅसवरती भरपूर वेळ असे ते तळू द्यायचे, म्हणजे ना आतमध्ये कच्चे राहणार नाही आणि खायला अगदी कुरकुरीत होतात. या पद्धतीने छान तळून घ्यायचे. तळण्याची जी प्रोसेस आहे ती अशी चा चांगल्या प्रकारे काय करायची, म्हणजे अगदी कुर अगदी कुरकुरीत राहतात आणि आतमध्ये कच्चे राहत नाही. या पद्धतीने तळून घ्यायचे सर्व. तर बघा आता मस्त असे व्यवस्थित तळले जात आहे आणि आवाज बघा किती छान येतोय. अगदी टणक असं जर आवाज आला ना तर समजायचे की छान असे मस्त आपले ते तळून झालेले आहे ते.
अगदी मस्त गरमागरम खायला तर अगदी छान लागतं. तर तुम्ही देखील पाहुणे आल्यानंतर देखील हे अशा पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. तर बघा आतमध्ये देखील कच्ची राहिलेली आहे आणि शेजवान चटणीसोबत सर्व करायचे म्हणजे अगदी छान चव लागते. तर माझ्या मुलांना देखील खूप आवडले. तर तुम्ही देखील recipe नक्की ट्राय करा आणि कशी वाटली आपली सा सिम्पलसी recipe नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनल एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका मैत्रिणी. तुमच्या एक सबस्क्राईबने मला भरपूर सारं मोटिवेशन मिळते आणि लाईकचं बटन देखील दाबायला विसरू नका आणि छान छान कमेंट कमेंट करायला विसरू नका. Thank you सर्वांना.